नागरिकांना होणाऱ्या रोजच्या वीज समस्या तत्काळ सोडवा, आमदार महेंद्र थोरवे यांनी दिल्या महावितरण अधिकाऱ्यांना सूचना. कर्जत शहरातील सर्व भागात विजेच्या विविध समस्या, अडीअडचणी प्रलंबित आहेत. अनेक भागात पाऊस सुरू होण्या अगोदरच तासन तास वीज गायब असते. ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल बदलणे, गंज चढलेले डीपी बॉक्स बदलणे, अनेक भागात सातत्याने वीज पुरवठा खंडित होत असून तो पूर्ववत कधी होणार या संदर्भात माहिती वीज ग्राहकांना पाठविणे आवश्यक आहे. ह्या समस्यांवर तत्काळ उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा. याबाबत माहिती कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत महावितरण अधिकारी यांना बोलावून बैठक घेतली होती व घेण्यात आलेल्या बैठकीत नागरिकांच्या वीज समस्या लक्षात घेऊन सदरील समस्या तत्काळ सोडवण्यात येतील असे आश्वासन महावितरण अधिकाऱ्यांनी यावेळी दिले आहे.